तारीख होती सोळा एप्रिल दोन हजार चोवीस. ठिकाण होते नाशिक जिल्हा. बहीण वैशाली आणि दाजी अर्जुन पवार हे रात्रीपासून गायब झाले होते, म्हणून वैशालीचा भाऊ तिचा शोध घेत होता, पण ते दोघेही त्यांना सापडत नव्हते. वैशालीच्या भावाला एक फोन आला की तुझी बहीण ही फॉरेस्टमध्ये मृतावस्थेत पडली आहे आणि तिचा नवरा याने तिच्या शेजारीच गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही माहिती मिळताच वैशालीचा भाऊ त्या ठिकाणी पोचला आणि समोरचे दृश्य बघून त्याच्या पायाखालची जमीनच हादरली. वैशालीचा खून कुणी केला, अर्जुनने का फाशी घेतली, या प्रकरणाची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. सोमनाथ तुळशीराम कोदे, राहणार देशमुखनगर, तालुका सुरगाणा, याची बहीण वैशाली हिचे लग्न अर्जुन श्यामल पवार, राहणार बिशुनिया, जिल्हा तापी याच्यासोबत सात वर्षापूर्वी झाला होता. वैशाली व अर्जुन हे होळी सणापासून भाऊ सोमनाथच्या घरी राहायला आले होते. सोमनाथ हा वायली राहत होता. थोड्याच अंतरावर सोमनाथचे वडील तुळशीराम लहानू कोदे हे देखील राहत होते. आपल्या भावाच्या घरी राहायला आल्यावर वैशाली आणि अर्जुन हे दोघेही मोलमजुरीसाठी जाऊ लागले. आपला भार आपल्या भावावर पडू नये म्हणून दोघेही कामासाठी बाहेर पडत होते. अर्जुन हा नेहमी पत्नी वैशाली हिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिच्याशी भांडण करत होता. त्यावेळी भाऊ सोमनाथ आणि वडील तुळशीराम हे दोघे त्याला समजावून सांगत होते आणि त्यांच्यामधील वाद मिटवत असत. पण एकदा डोक्यात शिरलेले संशयाचे भूत काही केला जात नाही, तसेच अर्जुनचे झाले होते. तो वैशालीवर संशय घेण्याचे काही सोडत नव्हता. त्यावरून सतत त्या दोघांमध्ये वाद होत होता. वेळोवेळी भाऊ आणि वडील हे वाद मिटवत असत, पण हे वाद आता मारहाण करण्यापर्यंत येऊन पोहोचले होते. अर्जुन हा वैशालीच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला मारहाण करत होता. दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता वैशाली व अर्जुन असे दोघेजण तिच्या वडिलांच्या घरी जाऊन येतो असे भाऊ सोमनाथला सांगून घरातून बाहेर पडले. रात्री ते सोमनाथच्या घरी जेवणासाठी परत माघारी येणार होते. रात्री आठ वाजता सोमनाथने वैशालीला फोन केला. तुम्ही जेवायला कधी येता अशी त्याने विचारणा केली. तेव्हा ती त्याला म्हणली, आम्ही लगेच येतो. इकडे सोमनाथ हा आपल्या बहिणीची आणि दाजीची वाट पाहत जेवायचा थांबला होता. खूप वेळ निघून गेला तरी ते दोघे आलेच नाही. त्यावेळी सोमनाथ आणि त्याच्या घरच्या लोकांनी विचार केला की ते दोघे वडिलांच्या घरी जेवत असतील, आपण जेवण घेऊया असे म्हणत त्या सर्वांनी जेवण केले आणि ते झोपी गेले. दुसरा दिवस उजडला. वैशाली आणि अर्जुन हे दोघे आले नव्हते म्हणून सोमनाथ हा आपल्या वडिलांच्या घरी गेला. त्या ठिकाणी वैशाली आणि अर्जुन हे दोघे दिसतील असे त्याला वाटले, पण घरात ते दोघे दिसलेच नाही. म्हणून त्याने वडिलांना विचारले, वैशाली आणि अर्जुन कुठे आहेत? तेव्हा सोमनाथचे वडील म्हणाले, अरे ते दोघे रात्रीच निघून गेले. तेव्हा तो म्हणाला, बाबा तुम्ही खरे सांगता ना, कारण रात्री ते घराकडे आलेच नाही म्हणून मी इकडे आलोय.
तेव्हा ते म्हणाले, होय रे बाबा, रात्रीच निघून गेलेत ते. सोमनाथच्या वडिलांनी असं म्हटल्यावर सोमनाथला आश्चर्य वाटले. हे नेमके गेले कुणीकडे असे मनातल्या मनात म्हणत तो तेथेच थांबला. काय हो बाबा, कुठे गेले असतील हे दोघे? माझ्याकडे तर ते दोघे आलेच नाही. मी वैशालीला आठ वाजता फोन केला होता, असे तो आपल्या वडिलांना म्हणाला. आता सोमनाथच्या वडिलांनाही आपल्या मुलीबद्दल आणि जावयाबद्दल काळजी वाटू लागली. ते दोघे नेहमी भांडत असतात. अर्जुन हा वैशालीच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिच्याशी वाद घालत असतो, असे विविध विचार त्यांच्या डोक्यात घोळू लागले. मुलीचे आणि जावयाचे नेहमी भांडण होत असतं हे माहीत असल्यामुळे त्या दोघांनी आजूबाजूला व परिसरात त्यांचा शोध घ्यायला सुरुवात केली, पण ते दोघे त्यांना कुठेच सापडले नाही. अखेरीस सोमनाथने वैशालीच्या फोनवर फोन केला असता तो फोन स्विच ऑफ आला. हे सारे काही शंकास्पद होते, म्हणून सोमनाथ हा गावात जाऊन त्यांचा शोध घेऊ लागला, पण ते दोघेही त्यांना कुठेच सापडत नव्हते. सकाळचे नऊ वाजले असावेत. सोमनाथ हा बहीण आणि भाऊजीचा शोध घेत आहेत हे गावातल्या काही लोकांना समजले होते. त्यावेळी जसू सीताराम चौधरी याने सोमनाथला फोन करून सांगितले की तुझी बहीण वैशाली अर्जुन पवार ही तुळशीराम चंबार वाघमारे यांच्या फॉरेस्ट प्लॉटमध्ये मृतावस्थेत पडली आहे. वाघमारे यांचा प्लॉट नंबर बावीस हा देशमुखनगर या ठिकाणी आहे. तसेच तिच्या पतीने म्हणजे अर्जुन पवार याने साधारण पन्नास फूट अंतरावर असणाऱ्या सादराच्या झाडाला गळफास घेतला आहे. ही माहिती मिळताच सोमनाथ हा धावत घटनास्थळी गेला. त्या ठिकाणी वैशाली ही मृतावस्थेत जमिनीवर पडली होती, तर अर्जुन याने झाडाच्या फांदीला गळफास घेतला होता. सोमनाथने आपल्या वडिलांना फोन लावून ही बाब कळवली. तसेच सरपंच जयराम चौधरी व सावळीराम पांडू महाले यांनाही घटनास्थळी बोलावून घेतले. सोमनाथ व इतरांनी वैशालीजवळ जाऊन पाहिले असता तिच्या गळ्यावर काळे व्रण दिसत होते. त्यावरून सर्वांना संशय आला की वैशालीचा खून तिचा पती अर्जुन यानेच केला आहे आणि त्यानंतर त्याने गळफास लावून घेतला आहे. अर्जुन हा नेहमी वैशालीवर संशय घेत असल्याने त्यातूनच त्याने हे कृत्य केले याची खात्री सोमनाथ आणि त्यांच्या वडिलांना झाली. अर्जुन याने वैशालीचा गळा दाबून ती मरण पावल्यावर तिची ओढणी आणि दोरी घेऊन पन्नास फूट अंतरावर असणाऱ्या झाडाला गळफास लावून घेतला होता. या घटनेची माहिती सुरगावा पोलीस ठाण्यात देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळ व दोन्हीही मृतदेहाचा पंचनामा केला. सोमनाथ तुळशीराम कोदे याने दिलेल्या फिर्यादीवरून वैशालीचा पती अर्जुन श्यामल पवार याच्या विरोधात सुरगाणा पोलीस ठाण्यात Kalam तीनशे दोन खाली गुन्हा दाखल करण्यात आला. अर्जुन यानेही गळफास घेऊन आत्महत्या केल्याने त्याची अकस्मात मृत्यूची नोंद घेण्यात आली. पोलीस निरीक्षक संजय गायकवाड यांनी स्वतः या गुन्ह्याचा तपास आपल्या हाती घेतला. रात्री वडिलांच्या घरातून बाहेर पडल्यावर रस्त्याने जाताना अर्जुन याने वैशालीच्या चारित्र्यावर संशय घेऊन वाद घालायला सुरुवात केली.
दोघांचे कडाक्याचे भांडण झाले. यामध्ये अर्जुन हा संतापला आणि रस्त्यातच वैशालीचा गळा पकडला. आजूबाजूला कुणी नसल्याने त्यांना अडवायला कुणीच नव्हते. त्याच्या हाताची पकड इतकी घट्ट होती की थोड्याच वेळात वैशाली मरण पावली. ती निश्चित झाल्याचे लक्षात येताच अर्जुन याने तिच्या गळ्यावरचा हात काढला आणि वैशाली खाली कोसळली. आपल्या हातून खून झाल्याचे लक्षात येताच त्याने जंगलातल्या एका झाडाला ओढणी व दोरीने गळफास घेत त्याने आत्महत्या केली. मृतदेहाचे पोस्टमार्टम झाल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. त्या दोघांवर गुजरातमधील बिश्नोई या गावी अंत्यसंस्कार करण्यात आले. चारित्र्याचा संशय घेऊन अर्जुन पवार याने पत्नी वैशालीचा गळा दाबून खून केला आणि आपण स्वतः आत्महत्या केल्याने त्यांचा सहा वर्षाचा मुलगा अनाथ झाला आहे. यावेळी अर्जुन याने आपल्या लहान मुलाचा विचार केला नाही. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा.